Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याच्या भाजीची रेसिपी. ही कारल्याची भाजीची रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा, न आवडती भाजीसुद्धा तुम्हाला आवडती बनेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर रेसिपी लास्टपर्यंत बघायची आहे. तर इथे मी कारली घेतलेली आहेत. कारलीचं जे शेल असतं त्याला पील ऑफ करून घेतलं, आतमधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. त्यानंतर कारलीला दोन भागामध्ये कट करून त्याला कापून घेतलेलं आहे. आता ह्या कारल्यावरती मी इथे एक चमचा भरून मीठ टाकले, व्यवस्थितपणे मीठ कारल्याला लावून घेतले आणि त्यानंतर अर्ध्या तासासाठी ह्याला असे साईडला ठेवून टाकले. अर्ध्या तासानंतर ह्या कारल्यामधलं जेवढाही कडवटपणा होता, पाणी होतं, ते सर्व रिलीज झालंय, निघालंय. तर आता मी काय करलं, ह्या कारल्यांना स्वच्छ धुवून घेतलं आणि साईडला ठेवलं. आता एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये हे स्वच्छ धुवून नितळून ठेवलेले कारली त्यामध्ये टाकून घेतली. आता कारल्यामध्ये तेल न टाकता ही कारली अशीच पाच मिनिटभर मीडियम टू हाय फ्लेमवरती मी परतून घेतली होती. कारल्यात जेवढं पण पाणी आहे ते सगळं ड्राय झालं पाहिजे, त्यासाठी ही कारली कंटिन्युअसली ते परतत राहायची आहे. आता पाच मिनिटे ही ते उलटली होती आणि हे कारल्यांमधलं भरपूर सारं पाणी इथे ड्राय झालं होतं. कारली छान मोकळी झाली होती, पूर्ण सुकी सुकी झाली होती. आता या पॉइंटला मी या कारल्यांमध्ये इथे दोन मोठ्या आकाराच्या कांद्यांना स्लायसेसमध्ये कट करून टाकलेलं आहे. तर इथे मी टोटल पाव किलो कारली घेतली होती आणि त्या पाव किलो कारल्यांमध्ये इथे मी दोन कांद्यांचा वापर केला आहे. त्याच अंदाजे तुम्हाला इथे पुढे जर तुमची क्वांटिटी वाढत असेल तर त्या अंदाजे वाढवायची आहे. तर आता जे कांदे आहेत त्याच्यातलं सुद्धा पाणी सगळं रिलीज झालं पाहिजे, म्हणून हे कांदेसुद्धा आणखीन दोन ते तीन मिनिटे हाय फ्लेमवरती कारल्यांसोबत मी ते परतून घेतलेले आहेत. आतापर्यंत मी याच्यामध्ये अजिबात तेल टाकलं नव्हतं. दोन तीन मिनिटं झाले, पूर्ण कांदेसुद्धा व्यवस्थित सुकली गेली की मग मी याच्यामध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेतले. तर तेल खूप कमी प्रमाणात टाकलेले आहे. त्यानंतर कांदे आणि कारली ही अशीच मी स्लो फ्लेमवरती व्यवस्थितपणे इथे परतवून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करून ह्या कारल्यांना फिफ्टी पर्सेंट मी इथे कुक करून घेतलं आहे. जेव्हा कारली थोडी कच्ची पक्की असतील तर मग आता ह्याच्या पुढे मी सर्व मसाले जे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. कारली इथे व्यवस्थितपणे पन्नास टक्के तरी कुक झालेली आहेत. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. जे सुरुवातीला मीठ टाकलेले होते ना ते ऑलरेडी आपण वॉश केलेलं आहे, तर मीठ जेवढी भाजीला लागेल तेवढंच मीठ घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलं, एक चमचा घाटी मसाला टाकून घेतला आणि एक चमचा तिखा लाल मसाला टाकून घेतला. आता ह्या सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे कारल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भाजीचा रंग हा थोडा लाईटन दिसेल, कारण की मी मसाले असे वरून टाकलेले आहेत. तर जसजशी ही भाजी शिजत जाईल ना तसतसे या मसाल्यांचा जो कलर आहे ना तो थोडा ब्राईट कलर होत जाईल. तर आता पाच मिनिटं आणखीन ह्या भाजीला स्लो फ्लेमवरती मी असेच परतवून घेतले. लक्षात ठेवा, भाजी जेव्हा शिजवत असाल तेव्हा अजिबात या कढईवरती झाकण नाही ठेवायचं आहे. भाजी अशीच वाफेवरती शिजवून घ्यायची आहे.
मसाले टाकल्यानंतर ही भाजी मी सहा ते सात मिनटं परतवून घेतली आणि त्यानंतर आता मी याच्यामध्ये थोडंसं साखर टाकून घेतली, म्हणजेच पाव चमचा साखर टाकून घेतली. साखर इथे टोटली ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाकू शकता, अदरवाईज स्किप करू शकता. आता साखर एकदा व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेतली. त्यानंतर मी इथे ओल्या नारळाचा चव टाकून घेतला. तर ओल्या नारळाचा चव म्हणजे किसलेलं ओलं नारळ टाकून घेतलेलं आहे, ते ते मी इथे तीन टेबलस्पून टाकलेलं आहे. जर का तुमच्याकडे ओल्या नारळाचा चव नसेल तर तुमच्याकडे जर का ड्राय कोकोनट म्हणजे सुकं खोबरं असेल तर त्याचंसुद्धा किस टाकला तरीही चालेल. आता ओल्या नारळाचा चव टाकल्यानंतर भाजीला तीन ते चार मिनिटं असेच परतवून घेतले. मग गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम कारल्याची भाजी इथे मी सर्व केली आहे. तर माझ्या पद्धतीने ही कारल्याची भाजी घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कॉमेंटसुद्धा टाकायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.